तर वळूया पुढच्या बातमीकडे, ती म्हणजे सध्या राज्यात थंडीने हुडहुडी भरली. कोकण सुद्धा त्याला अपवाद अजिबात नाही. थंडीमुळे कोकणात धुक्याची धुलई पसरलेली आहे. मात्र या थंडीत सुद्धा कोकणाचा निसर्ग आणखीनच बहरलाय. कोकणातल्या नागबोण्या वळणांचा प्रवास असो किंवा कोकण रेल्वेतून होणारा प्रवास, या कुडकुडणाऱ्या थंडीत कोकण रेल्वेतून प्रवास म्हणजे निसर्गाची पर्वणीच. चहूबाजूला धुक्यांच्या आड गेलेल्या डोंगररांगा आणि त्यातून वाट काढत जाणारी कोकण रेल्वे. पहाटे या कोकण रेल्वेतून प्रवास करताना आनंद काही वेगळाच असतो. रेल्वेच्या डब्यातून कोकणातल्या इटुकल्या पिटुकल्या नारळांच्या झाडांपासून ते बाहेरचा झोंबणारा वारा, भारावून सोडणाऱ्या अशा सौंदर्याने अनेकांना भुरळ घातली. त्यामुळे कोकणात येताना सध्या चाकरमानी हाच निसर्गाचा नजराणा पाहण्यासाठी खास कोकण रेल्वेतून प्रवास करतात. पहाटे उजाडल्यापासून ते अगदी दुपारी सूर्य माथ्यावर येईपर्यंत कोकण रेल्वेच्या या प्रवासात तुम्हाला धुक्याचा आनंद लुटता येतो. पहाटे निघाल्यानंतर जेव्हा क्रॉसिंगसाठी कोकण रेल्वेची गाडी थांबते त्यावेळी मात्र कोकण रेल्वेतून प्रवास का करावा याचं उत्तर मिळतं. धुक्यात हरवलेल्या वाटेतून जेव्हा समोरून ट्रेन धडाधड येते त्यावेळी मात्र डोळ्यांचं पारणं फिटतं आणि धुक्यात कोकण रेल्वेची लांबलचक गाडी आणि धुक्यांच्या पदराखाली दडलेली कोकण रेल्वेचे डबे पाहताना विलक्षण आनंद देऊन जातो. त्यामुळे कोकणाचा निसर्ग या थंडीत अधिकच निहाळून निघतो.
कोकणाचा हा सौंदर्य परशुराम धर्तीचा वेगळाच अनुभव आहे. धुक्याचा दाट याचा अनुभव घ्यायला छान वाटतं. थंडीचा कडकडा चालू आजच्या 2 दिवसापासून झालेला आहे. त्यासाठी कोकण हा एक शुद्ध हवा मिळणारा असा एक सौंदर्य कोकणाचा आहे. त्या परशुराम धर्तीची मायाच वेगळी आहे असे मी अनुभवले आहे.
आता हिवाळ्याला थंडी चांगलीच सुरुवात झालेली थंडीला, म्हणून मी मुंबईवरनं खास बाय रोड न येता ट्रेननी थंडीचा अनुभव घेण्यासाठी ट्रेननी कोकणात आलो गावी. आणि कोकणात आल्या ट्रेनमधला धुक्याचा आणि निसर्गाचा जो आनंद पाहायला मिळतो, जो एन्जॉय करायला मिळतं, खूपच अविस्मरणीय आहे.